ज्ञानेश्वरी अध्याय चार ओवी एकशे एकावन्न ते दोनशे पंचवीस. असे जे अनादिसिद्ध व शुद्ध आणि ज्ञानरूपी यज्ञात शिल्लक राहिलेले ब्रह्म असते ते ज्ञानरूपी ब्रह्म ब्रह्मनिष्ठ पुरुष मी ब्रह्म आहे या मंत्राद्वारे सेवन करतात. याप्रमाणे यज्ञातील शेषरूपी अमृताने ते तृप्त होतात किंवा अमर स्थितीस प्राप्त होतात, म्हणून ते सहजच ब्रह्मत्व पावतात. जन्माला येऊन ज्यांच्या संयमरूप अग्नीची सेवा घडत नाही व योग व यज्ञ ज्यांच्या हातून मुळीच होत नाहीत त्या इतर लोकांना विरक्तीची माळ घालीत नाही. त्यांचे ऐहिक नीट नाही, ज्यांच्या परलोकाची गोष्ट कशाला विचारतोस? म्हणून अर्जुना ती गोष्ट व्यर्थ कशाला सांगू? असे पुष्कळ प्रकारचे जे अनेक यज्ञ तुला सांगितले ते वेदांनीच चांगल्या विस्ताराने सांगितलेले आहेत, परंतु त्या विस्ताराशी आपल्याला काय करावयाचे आहे? तात्पर्य असे समज की हे मागे सांगितलेले यज्ञादिक सर्व कर्मापासून उत्पन्न होतात एवढे जाणले की आपोआप कर्मबंधाची बाधा होणार नाही. अर्जुना, वेद ज्यांचे मूळ आहे त्यात क्रियांचा विशेष खटाटोप आहे व ज्याच्यापासून अपूर्व असे स्वर्ग सुखाचे फल प्राप्त होते ते द्रव्यादी यज्ञ खरे आहेत. पण ताऱ्याच्या तेजाचा डौल जसा सूर्यापुढे चालत नाही तशी ज्ञानयज्ञाची सर त्यांना येत नाही. पहा, परमात्मा स्वरूप सुखाचा ठेवा हस्तगत करण्याकरिता योगी लोक जे ज्ञानरूपी अंजन बुद्धिरूपी डोळ्यामध्ये घालण्याचा कधीही विसंबत नाहीत, जे चालू कर्माच्या समाप्तीचे ठिकाण आहे ते कर्मातीत खाना ज्ञानाची खाण आहेत. आत्मसुखार्थ जे भुकेलेले आहेत त्यांच्या साधनांनी ते तृप्ती आहे. त्यांच्या ठिकाणी प्रवृत्ती पांगळी होते, तर्काची दृष्टी जाते. ज्याच्या योगाने इंद्रियांना विषयाचा विसर पडतो, मनाचे मन पण नाहीसे होते, बोलाचा बोलकेपणा थांबतो, ज्याच्यामध्ये श्रेय जाणण्याची वस्तू ब्रह्म प्रत्यक्ष सापडते त्याच्या ठिकाणी वैराग्याचे दारिद्र्य दूर होते. विवेकाचा हावरेपणा खुंटतो आणि ज्याच्या ठिकाणी न पाहता आपोआपच आत्मस्वरूप दिसते. अरे अर्जुना, ते उत्तम ज्ञान जर लाभावे असे मनात असेल तर या संतास सर्वे करून तू भजावेस, कारण ते ज्ञानाचे घर आहेत, ज्यांची सेवा हा या घराचा उंबरठा आहे. अर्जुना, तू सेवा करून तो स्वाधीन करून घे. एवढ्याकरिता शरीराने, मनाने व जीवाने त्यांच्या चरणी लागावे आणि अभिमान सोडून त्यांची सर्व सेवा करावी. मग आपले जे इच्छित असेल ते त्यास विचारले असता ते सांगतात. त्या त्यांच्या उपदेशाने अंतःकरण ज्ञानसंपन्न होऊन पूर्ण संकल्पाकडे वळणार नाही. त्यांच्या उपदेशरूप उजेडाने निर्धास्त झालेले चित्त ब्रह्मामध्ये शंकरारहित होते. त्यावेळी आपल्या सहित ही सर्व भूते माझ्या स्वरूपात तू निरंतर पाहशील. अरे पार्था, ज्यावेळी श्री गुरूंची कृपा होईल त्यावेळी अशा ज्ञानप्रकाशाचा उदय होईल आणि मग त्या त्यावेळी मोहरूप अंधकार नाहीसा होईल. तू पापाचे आगर, भ्रांतीचा सागर किंवा व्यामोहाचा म्हणजे मनाच्या घोटाळ्यांचा डोंगर जरी असलास तरी ज्ञानशक्तीच्या पुढे बाबा हे सगळे किरकोळ आहे. असे या ज्ञानाच्या अंगी निर्दोष सामर्थ्य आहे. पहा, निराकार परमात्म्याची पडछाया म्हणून असणारा हा जो जगाचा पसारा तो देखील ज्या ज्ञानाच्या प्रकाशाला पुरत नाही. विश्वाचा निराश करणे यांचीही ज्या ज्ञानाच्या सामर्थ्यापुढे किंमत नाही त्या ज्ञानाला हे मनातील मळ म्हणजे काय आहेत? पण अशी तुलना करणे हेच अनुचित आहे. वास्तविक पाहता याच्यासारखे समर्थ जगात दुसरे काहीच नाही. तिन्ही लोकांची राख आकाशात उडवून देणारी जी प्रलयकाळाची वावटळ, तिच्या पुढे ढग काय टिकणार आहेत सांग बरे? अथवा वाऱ्याच्या क्षोभाने जी प्रलयकाळच्या अग्नी केवळ पाण्यानेच पेटतो, जो गवत काष्टे यांनी दबेल काय? असो म्हणून असे घडणे अशक्य आहे. यावर विचार केला तरी हे अशक्य आहे असे दिसते. एकंदरीत पाहता ज्ञानासारखे पवित्र काही नाही. इहलोकी ज्ञान हे उत्तम आहे. अरे, ज्याप्रमाणे दुसरे चैतन्य नाही त्याप्रमाणे ज्ञाना इतके उत्तम दुसरे कोठे आहे? या सूर्याच्या कसोटीला लावून पाहता त्याचे प्रतिबिंब जर तेजस्वी आहे असे आढळले किंवा आकाशाला कवळू जाता कवळता येईल, अथवा योग्यतेने पृथ्वीच्या तोलाचे जर काही मिळेल तर अर्जुना ज्ञानाला उपमा सापडेल. म्हणून अनेक प्रकारांनी विचार केला असता, पुन्हा पुन्हा निर्णय करून पाहिले असता असे दिसते की ज्ञानाची पवित्रता ही फक्त ज्ञानाच्याच ठिकाणी आहे. अमृताची चव कशासारखी हे निवडून जाता ती अमृतासारखीच आहे असे ज्याप्रमाणे मानावे लागते त्याप्रमाणेच ज्ञानाला ज्ञानाचीच उपमा देणे भाग आहे. आता यापेक्षा ज्ञानाच्या महतीविषयी जास्त बोलणे म्हणजे केवळ वेळ फुकट घालवणे होय. त्यावर अर्जुन म्हणाला, महाराज, आपण जे बोलत आहात ते खरेच आहे, पण तेच ज्ञान कसे प्राप्त करून घ्यावे असे अर्जुन विचारताच तोच त्याने मनोगत देवाने जाणले. मग देव म्हणाले, अर्जुना, ज्ञानाच्या प्राप्तीचा उपाय मी तुला सांगतो, आता या गोष्टीकडे नीट चित्त दे. तर आत्मसुखाची चटक लागल्यामुळे जो सर्व सर्व विषयांना विटतो, ज्याच्या ठिकाणी इंद्रियांचा बळेजाव नसता, जो कशाचीही इच्छा मनात येऊ देत नाही, तो प्रकृतीकडून होणारी कर्मे त्या कर्माचे कर्तृत्व आपल्याकडे घेत नाही, अडेच्या उपभोगाने तो सुखी झालेला असतो. त्या ज्ञानात निर्मळ शांतीची वस्ती असते. ते ज्ञान त्याला शोधित येऊन निश्चित प्राप्त होते. ते ज्ञान अंतःकरणात स्थिर होते. मग शांतीचा अंकुर फुटतो आणि मग आत्मज्ञानाचा विस्तार पुष्कळ प्रकट होतो. मग जिकडे पाहिल तिकडे त्याला शांतीच दिसते. त्या अमर्याद शांतीचे पैलतीर कुठे आहे ते विचार करूनही समजत नाही. अशा या ज्ञानरूप बीजाचा उत्तरोत्तर होत जाणारा विस्तार सांगू लागलो तर तो अपार आहे, पण आता ते राहू दे. ऐक, ज्या प्राण्यांच्या ठिकाणी या ज्ञानाची आवड नाही त्यांच्या जगण्याला काय म्हणावे? यापेक्षा मरण बरे. जसे ओसाड घर किंवा जसा प्राणरहित देह व्यर्थ होय, तसेच ज्ञानहीनास जीवन हे केवळ शून्यवत आहे. अथवा खरोखर ज्ञानाची प्राप्ती झालेली नसली पण त्याची नुसती इच्छा जरी मनुष्याने बाळगली तरी त्याला ज्ञान प्राप्त होण्याची काहीतरी आशा आहे. एरवी ज्ञानाची गोष्ट कशाला, पण त्याच्याबद्दल मनात आस्थाही बाळगीत नाही तो संशयरूप अग्नीत पडला असे समज. अमृतही आवडत नाही अशी अरुची ज्या वेळेस स्वभावतच येते त्यावेळेस मरण ओढवले आहे असे निश्चित समजावे.
त्याप्रमाणे जो विषय सुखाने रंगून जातो व ज्ञानाविषयी जो बेपर्वा असतो तो संशयाने घेरला जाईल, यात संशय नाही. अशा रीतीने जो संशयात पडला त्याला निसंशय घात झाला असे समज. तो इहलोकातील सुखाला आचंबला, त्याला विषमज्वर झालेला असतो. त्याला जसे शीत उष्ण काही कळत नाही, तो अग्नी आणि चांदणे ही दोन्ही सारखीच मानतो. त्याप्रमाणे खरे आणि खोटे, प्रतिकूल आणि अनुकूल, हित व अहित ही संशयग्रस्त मनुष्याला ओळखता येत नाहीत. पहा, हे रात्र हा दिवस जसे जन्मांधाला त्याप्रमाणे ठाऊक नसते, त्याप्रमाणे जोपर्यंत मनुष्य संशयग्रस्त आहे तोपर्यंत त्याला मनाला काहीच पटत नाही. म्हणून संशयापेक्षा मोठे असे दुसरे थोर पातक कोणतेच नाही. हा संशय प्राण्याला विनाशाचे एक जाळेच आहे. एवढ्याकरिता तो त्याचा त्याग करावा. जेथे ज्ञानाचा अभाव असतो तिथेच तो असतो. ह्या या एकट्यालाच पाहिल्याने जिंकावे. जेव्हा अज्ञानाचा गाढ अंधार पडतो तेव्हा हा मनात फार वाढतो, म्हणून श्रद्धेचा मार्ग अगदीच बंद पडतो. हा फक्त हृदयालाच व्यापून राहतो असे नाही, तर बुद्धीलाही व्यापून टाकतो. त्यावेळी तिन्ही लोक संशयरूप होऊन जातात. एवढा जरी तो वाढला तरी एका उपायाने तो जिंकता येतो. चांगले ज्ञानरूप खडग जर हाती असेल तर त्या ज्ञानरूपी तीक्ष्ण शस्त्राने हा संपूर्ण नाश पावतो. मग मनातील सर्व मळ निशेष नाहीसा होतो. एवढ्याकरिताच अर्जुना अंतःकरणात असलेला सर्व संशयाचा नाश करून लवकर उठ पाहू. संजय म्हणाला, राजा धृतराष्ट्रा ऐक, सर्व ज्ञानाचा जनक, ज्ञानाचा केवळ दीपच असा तो श्रीकृष्ण तो मोठ्या कृपाळूपणाने या अर्जुनास बोलला. पुढे या मागच्या पुढच्या बोलण्याचा विचार करून अर्जुन कसा समयोजित प्रश्न विचारील, ती संगतवार कथा, ती अर्थाची खाण, तो रसाचा उत्कर्ष पुढे सांगण्यात येईल. त्याच्या चांगलेपणावरून बाकीचे आठही रस ओवाळून टाकावे. तो या जगात सज्जनाच्या बुद्धीचे विश्रांतीस्थान आहे. तो शांत रसच त्यात अपूर्वतेने प्रकटलेले जे अर्थपूर्ण व समुद्रापेक्षा गंभीर आहे ते मराठी बोल ऐका. सूर्यबिंब जरी बचके एवढे दिसले तरी त्याच्या प्रकाशाला त्रिभुवन अपुरे पडते. त्याप्रमाणे या शब्दाची व्याप्ती आहे असे अनुभवास येईल. अथवा इच्छा करणाऱ्याच्या संकल्पाप्रमाणे कल्पवृक्ष फळ देतो, त्याप्रमाणे हे बोल व्यापक आहेत म्हणून नीट लक्ष द्यावे. पण हे राहू द्या, जास्त काय सांगावे. जे सर्वज्ञ आहेत त्याला आपोआप समजले आहे.
तरी नीट लक्ष द्यावे हीच माझी विनंती आहे. ज्याप्रमाणे एखादी स्त्री रूप, गुण आणि कुल यांनी युक्त पतिव्रताही असावी, त्याचप्रमाणे या बोलणाऱ्याच्या पद्धतीत शांतरसाला अलंकाराची जोड दिलेली दिसेल. आधीच साखरप्रिय आणि त्यात तीच जर औषध म्हणून मिळावी तर मग आनंदाने तिचे वारंवार सेवन का न करावे? मलय पर्वतावरील वारा स्वभावतच मंद सुगंधी असतो. त्यातच जर त्याला अमृताची गोडी प्राप्त होईल आणि दैवयोगाने त्याच्याच ठिकाणीच सुस्वर उत्पन्न होईल तर तो आपल्या स्पर्शाने सर्व शरीर शांत करील, आपल्या गोडीने जिभेला नाचवील. त्याप्रमाणे कानाकडून वाहवा म्हणवील. तसेच त्या कथेच्या श्रवणाने होणार आहे. एक तर कानाचे पारणे फिटेल आणि दुसरे अनायास संसार दुःखाचे समूळ उच्चाटन होईल. जर मंत्रप्रयोगानेच शत्रूस ठार करता येईल तर कमरेस कट्यार व्यर्थ का बांधून ठेवावी? जर दुधाने व साखरेनेच रोग नाहीसा होईल तर मग कडुनिंबाचा रस पिण्याचे काय कारण? त्याप्रमाणे मनाला न मारता, इंद्रियांना दुःख न देता येथे नुसत्या ऐकण्यानेच घर बसल्या मोक्ष मिळणार आहे. म्हणून प्रसन्न मनाने हा गीतार्थ चांगला ऐका, असे निवृत्तीनाथांचे शिष्य ज्ञानदेव म्हणतात.